या विरोधकांना गेले 1.5 वर्षापासून मतदार याद्यामध्ये चूक कुठं दिसून आलेली नाही. आज ज्यावेळी कोर्टाने आदेश दिला आहे की निवडणूक घ्या, याचवेळी या विरोधी पक्षांना लक्षात आलं आहे की मतदार याद्यामध्ये घोळ झालेला आहे. विधानसभामध्येही तसंच असं सांगण्यात आलं आहे. पण गेली 1.5 वर्षापासून या मतदार याद्या दुरुस्त करण्यामध्ये विरोधकांनी का आवाज उठवली नाही? लोकसभामध्ये ज्यावेळी तुमचे प्रचंड बहुमत निवडून आला त्या काळात तुम्ही का सांगितलं नाही? विधान परिषद विधानसभामध्ये ज्यावेळी सत्ता आली त्यावेळी तुम्ही सांगत फिरलं की बाबा या सत्तामध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे, EVMमध्ये घोटाळा झालेला आहे, अनेक घोटाळे म्हणून सांगण्यात आले. पण सत्ता असताना नसताना तुम्ही फक्त EVMमध्ये घोटाळा सांगतात, पण ज्यावेळी तुमच्याकडे लोकसभामध्ये खासदार निवडून आले त्यावेळी का सांगण्यात आलं नाही? आणि दुसरा, आजच्या या मतदार याद्यामध्ये गोंधळ दिसून येत आहे. यापूर्वी तुम्हाला 1.5 वर्षामध्ये या मतदार याद्याची लक्षात का आला नाही? आज प्रत्येक ठिकाणी सांगता या ठिकाणी 100 आहेत, या ठिकाणी त्या ठिकाणी 200 आहेत, फक्त सांगून चालणार नाही. यावेळी इलेक्शन घेतल्याशिवाय महाराष्ट्राला पर्यायाने इलेक्शन घेणं आजची तारीख म्हणजे काळाची गरज आहे. आणि सत्ताधाऱ्याने या विरोधी पक्षांच्या कुठलेही लक्षात न घेता या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे निवडणूक घेणं गरजेचं आहे. नागरिक.